नमस्कार मंडळी, आज आपण काटेरी वांग्यापासून मस्त अशी भरली वांगी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला वाटण करायचं आहे आणि इथे मी एक लहानसा तुकडा घेतलेला आहे खोबऱ्याचा, त्याला छान असं गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे, आल्याचा लहानसा तुकडा, 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर आणि पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी काळा मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमचा जो घरगुती मसाला असेल किंवा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता झटपट आपण वांगी भरून घेऊया. आता इथे मी काटेरी वांगी घेतलेली आहेत. ही वांगी मी स्वच्छ धुतलेली आहे, त्याचबरोबर ह्याचे 4 भाग केलेले आहेत आणि ह्या वांग्यांना कीड वगैरे नाही आहे ना ह्याची खात्री करून घेतलेली आहे. पूर्णपणे मी चेक केलेलं आहे आणि ह्याला पाण्यामध्ये मी ठेवलं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी ही वांगी आहेत. तर आता आपण यामध्ये आपला जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व वांग्यांमध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे. व्यवस्थित असा हा सर्व वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भरली वांगी छान चविष्ट लागतात. तर आता उरलेला जे मसाला आहे तो पण आपण नंतर वापरणार आहोत. तर आता चला आपण गॅसवरती पातेलं ठेवूया. पातेलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, साधारण 3 ते 4 चमचे. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरं मोहरी घातलेला आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे आहे. आता यामध्ये आपण मसाला भरून घेतलेली वांगी घालायची आहे. आता ही वांगी या तेलावरती छान अशी परतून घ्यायची, म्हणजे या वांग्यांचा जो कच्चेपणा आहे तो व्यवस्थित असा निघून जाईल. तर आता आपण 2 ते 3 मिनिटभर या तेलावरती परतून घेऊया. परतून झाल्यानंतर साधारण 2 मिनिटभर याला वाफ देऊया आणि 2 मिनिट झालेले आहे. आता यावरचं झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आता आपला उरलेला जो मसाला आहे तो मसाला आता आपण यामध्ये ओतून घेणार आहोत. आता हा मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे जो मसाला आहे तो पण छान एकजीव होईल.
मसाला अशा पद्धतीने परतल्यामुळे काय होणार आहे, जो मसाला आहे त्याचा कच्चेपणासुद्धा निघून जाईल आणि आपली भरली वांगी अजूनच चविष्ट होतील. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घालून तेच पाणी आता यामध्ये मी ओतत आहे, म्हणजे त्याचा जो मसाला आहे तो पण व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिळून जाईल. आणि आता आपण ह्याला झाकून ठेवूया साधारण 5 मिनटं. 5 मिनटं याला छान अशी वाफ द्यायची. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली वांगी छान अशी वाफली गेलेली आहेत आणि खूप सुंदर असा रंग आलेला आहे आपल्या भरली वांगीला. आता आपला वांग शिजलं आहे का ते बघूया. बघा छान असं शिजलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला मऊ करायचं नाही आहे. तर मस्त अशी आपली भरली वांगी तयार झालेली आहेत. आता फ्रेश कोथिंबीर आपल्याला यावरती टाकायची आहे. आणि बघा बघताच तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा, झटपट होते. तर आता आपण सर्व करून घेऊया. मस्त चमचमीत अशी ही आपली भरली वांगी तयार झालेली आहेत. तर ही भरली वांगी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.